एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार नववर्षीय सृष्टीचा प्रामाणिकपणा सापडलेल्या सत्तावीस हजार रोख रकमेसह सात तोळे दागिनेही केले परत आजच्या बदलत्या काळात प्रामाणिकपणा शोधावा लागतोय आज विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो मात्र जग कितीही बदलले असले तरी प्रामाणिकपणा जिवंत आहे कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या कागल तालुक्यातील हळदी इथे राहणाऱ्या सृष्टी प्रशांत मगदूम ही आपल्या कुटुंबियांसोबत फिरायला गेली असता तिला एक पर्स सापडली पर्समध्ये दागिने आणि रोकड सापडली रोकड आधी दागिने ज्याची आहे त्याला परत द्यावी असा आग्रह तिने आपल्या वडिलांकडे धरला वडिलांनी पोलीस मित्रांमार्फत करवीर उप अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधून सांगलीतील नजमा दिलदार अत्तार यांना सात तोळे दागिने आणि सत्तावीस हजारांच्या रोकडसह सर्व मुद्देमालाची पर्स परत केली नजमा अत्तार या रविवारी दुपारी पर्यटनासाठी कुटुंबियांसह अंबाघाट इथे गेल्या होत्या एका वळणावर फोटो काढताना त्यांनी जवळची पर्स दगडावर ठेवली फोटो काढून झाल्यानंतर त्या पर्स विसरून कारमध्ये बसल्या त्यानंतर सृष्टी हिला ती पर्स सापडली मगदोम यांनी करवीर पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल योगेश कांबळे यांना घटनेची माहिती दिली कांबळे यांनी याची माहिती उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांना दिली क्षीरसागर यांनी तातडीने अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यातील ग्रुपवर माहिती मिळाली दागिन्याच्या पर्स विसरलेल्या नजमा अतार या फिर्याद देण्यासाठी सोमवारी सकाळी शाहूवाडी पोलीस ठाण्यात पोहोचतात संबंधित पर्स हळदी कागल येथील मुलीला सापडल्याचे समजले दरम्यान उप क्षीरसागर यांनी अत्तार व मगदुम कुटुंबियांना त्यांच्या कार्यालयात बोलवून सर्व मुद्देमालांची पर्स परत केली मग सापडलेली पर्स परत केल्याने अत्तार यांनी कुटुंबियांचे आभार मानले उप क्षीरसागर यांनी सृष्टीच्या आणि मगदुम कुटुंबांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करून सृष्टीचे अभिनंदन केले अत्तार कुटुंबियांनी ही रोख रक्कम देऊन सृष्टीचे कौतुक या अफ्तार कोकण पॉईंट फिरायला गेल्या होत्या या फिरायला गेल्यानंतर त्यांची पर्स तिथे नजरअंदाजाने हरवली होती तर ती पर्स सृष्टी प्रशांत मगदूम वय वर्ष नऊ या मुलीला सापडली सृष्टी प्रशांत मगदूमनी ती पर्स तिच्या वडिलांना दाखवली तर प्रशांत मगदूम यांनी आज पोलीस स्टेशनला येऊन ती पर्स व त्या पर्समधील सात तोळे आणि सत्तावीस हजार ही रक्कम नजमा दिलदार अत्तार यांना परत केलेली आहे तर कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मी अभिनंदन करतो इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर